नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? चला तर मग आज एक नवीन रेसिपी बघणार आहोत आपण. रेसिपीचं नाव आहे जवसची चटणी. ह्या चटणीचे शरीरासाठी खूप जास्त फायदे आहे आणि ही चटणी खूप छान लागते. चला तर मग करून बघूया. सर्वप्रथम मी इथे लसूण घेतलेला आहे आणि लाल लाल मिरच्या घेतलेल्या आहे. त्यानंतर इथे जवस घेतले, हे मेन इन्ग्रेडियंट आहे आपल्या रेसिपीचं. त्यानंतर चवीनुसार मीठ घेतलेले आहे. तुम्ही अशा पद्धतीची जवस इथे वापरायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे जवस कसे आहे आणि भाजल्यानंतर कशी होईल ते. त्यानंतर मी गॅसवर पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला होता. त्यामध्ये आपण जवस टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. ही जवस भाजताना खूप काळजीपूर्वक भाजायचे आहे. गॅस खूप फास्ट म्हणजे फुल करायचं नाही, कमी मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे जवस, त्यामुळे एकदम खरपूस भाजले जाते. ही चटणी शरीरासाठी खूप फायदेमंद आहे आणि खूप छान लागते. तुम्ही नक्की करून बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने व्यवस्थित जवस भाजून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. मी इथे भांड्यामध्ये म्हणजेच ताटलीमध्ये बाहेर काढून घेतलेली आहे, ती थंड करण्यासाठी ठेवायची आहे. त्यानंतर पॅन गरम असल्यास त्यामध्ये इथे घेतलेल्या लाल मिरच्या पॅनमध्ये टाकलेल्या आहे. त्यानंतर त्यामध्ये त्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहे, एकदम कडक होईपर्यंत मिरच्या म्हणजे गरम गरम याच्यावरती व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहे. त्यानंतर इथे मिरच्या व्यवस्थित भाजून झाल्यानंतर जवस म्हणजे जवस व्यवस्थित थंड झाले आहे की नाही बघायचं आहे. तुम्ही बघू शकता भाजल्यानंतर जवसचं एकदम टेक्स्चर चेंज होतं, म्हणजे ती आधी एकदम फ्लॅट असते, त्याचा दाणा दाणा, त्यानंतर भाजल्यानंतर ते एकदम फुगते, म्हणजे खरपूस भाजते बुवा भाजते असं अर्थ होतो त्याचा. आता ही भाजलेली जवस आपल्याला बारीक करून घ्यायची आहे चटणीसारखी. त्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतली आहे. त्यामध्ये लाल मिरच्या टाकून घ्यायच्या आहे चवीनुसार. त्यामध्ये आपण लसूण घेणार, लसूण भरपूर टाकायचा आहे तुमच्या आवडीनुसार, त्यामुळे चटणीला खूप छान चव येते. तुम्ही बघू शकता मी इथे भरपूर लसूण टाकत आहे माझ्या चवीनुसार. त्यानंतर मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार आणि व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. एकदम फाईन पावडर तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित पावडर बारीक करून घ्यायची आहे. ही चटणी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने चटणी तयार करून घ्यायची आहे, एकदम पात बारीक.
त्यानंतर ही सर्व करण्यासाठी आपल्याला एका भांड्यामध्ये पाहिजे तितकी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपण तेल म्हणजेच आपलं खाण्याचं तेल घरात भाजीसाठी वापरतो ते टाकून व्यवस्थित मिक्स करून आपण कोणत्या पण भाजीसोबत आणि भाकरीसोबत खाऊ शकतो किंवा पोळीसोबत पण तुम्ही खाऊ शकता. त्यामुळे ही चटणी खूप छान लागते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की रेसिपी कशी होती, ते तुम्हाला आवडली की नाही.